आज संपूर्ण महाराष्ट्रात छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी केली जात आहे. याच पार्श्वभूमीवर पुसदमध्ये शिवप्रेमींनी भव्य बाईक रॅलीचे आयोजन केले आहे. महिलांसह लहानांनी देखील या रॅलीत मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला आहे. ढोलताशांच्या गजरात आणि भगव्या झेंड्यांच्या लाटेत पुसद शिवमय झाले आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीचे औचित्य साधत पुसदमध्ये भव्य दिव्य बाईक रॅली काढण्यात आली. या रॅलीत महिला आणि लहान मुलांनी मोठ्या संख्येने भाग घेतला. छत्रपती शिवाजी महाराज की जय या घोषणांनी संपूर्ण पुसद शहर दणाणून गेलेत.
आदी नमन साधू संताला, आदी नमन साधू संताला, ज्ञानेश्वराला, एकनाथाला, रामदासाला, रामदासाला, तुकाराम गाडगे बाबांच्या.
भगव्या पताका हातात घेत जयघोष करीत शिवभक्त रॅलीमध्ये सहभागी झाले होते. या रॅली दरम्यान शिवकालीन इतिहासाचे स्मरण करून देणारे विविध देखावे मांडण्यात आले. शिवरायांचा इतिहास केवळ महाराष्ट्रापुरता सीमित नाही, तर तो संपूर्ण देशासाठी प्रेरणादायी आहे, हेच या शिवप्रेमींनी दाखवून दिलेत. शिवाजी महाराज केवळ नाव नाही, तर एक तेजस्वी इतिहास आहे. पुसदमधील या बाईक रॅलीत सहभागी झालेल्या शिवभक्तांनी आपल्या उत्साहातून छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांना अभिवादन केलेत. संपूर्ण शहरात जयघोष होत असताना जनतेच्या हृदयात शिवरायांप्रती असलेली श्रद्धा आणि प्रेम स्पष्टपणे दिसून आले. अशाच ताज्या आणि महत्त्वाच्या घडामोडीसाठी पाहत रहा सिटी न्यूज.